नमस्कार मित्रांनो, मी चित्रकार स्वप्नील पाटील. तर Shelar studio आयोजित दर रविवारी होणाऱ्या या उपक्रमामध्ये चित्रकार Vijay chokkakar चं डेमॉन्स्ट्रेशन होतं. Vijay chokkakar हा आमचा जुना मित्र आहे आणि बरेच वर्ष आम्ही एकत्र कामही करतोय शेलार सरांच्याकडे. तर Vijay आल्यानंतर नेहमीप्रमाणे शेलार सरांनी स्टुडिओमध्ये Vijay ची ओळख करून दिली आलेल्या गेस्टना, रसिकांना. आणि त्यानंतर Vijay ने मोहिते सरांचा मुलगा ऋत्विक याला बसून मॉडेल म्हणून त्याला बसवलं गेलं आणि त्यानंतर त्यानं Vijay नं ड्रॉइंग करून कॅनव्हासवरती चारकोलने चालू केलं. हलक्या हाताने Vijay नं जे काही ड्रॉइंग केलं होतं तेच खूप सुंदर होतं आणि त्यातच लाईकनेस होता. Portrait मध्ये लाईकनेस असणं काम करताना ही खूप महत्त्वाची आणि Artist साठी उत्तम गोष्ट आहे. ज्याचं ड्रॉइंग चांगलं आहे त्याचा सहज लाईकनेस निघतोच. तर Vijay चं ड्रॉइंग छान आहे आणि Vijay नं हे चारकोलनं हलक्या हाताने ड्रॉइंग झाल्यानंतर एका रंगाचे बेसिक रंग करून घेतला ब्राउनिश असा आणि त्यामध्ये ब्रशने ड्रॉइंग केलं. म्हणजे नीटनेटकं काम करणं, स्टेप बाय स्टेप काम करत जाणं हे Vijay चं एक सुरुवातीपासूनची त्याची सवय आहे आणि हे खूप उत्तम आहे. बऱ्याच रसिकांना, विद्यार्थ्यांनाही ती आवडली असेलच. मित्रांनो, Vijay chokkakar ची ओळख करून द्यायची तर Vijay हा कमर्शियल Artist आहे, म्हणजे GD art त्याने केलेलं आहे कलानिकेतन महाविद्यालयामधून. आणि त्याच काळात Sanjay shelar सरांच्याकडे तो बरेच काळ येत होता असिस्टंट म्हणून किंवा मदतीला सरांच्याबरोबर लँडस्केपला जाणं ह्याही गोष्टी तो करत होता. त्यामुळे सरांच्याकडनं बरंच त्यांना Portrait साठी मार्गदर्शन घेतलेलं आहे. आणि सरांचे सुरुवातीच्या काळातले जे काही विद्यार्थी आहेत त्यामध्ये Vijay हे एक महत्त्वाचं नाव आहे. तर Vijay आता फ्रीलान्स त्याचा स्टुडिओ आहे आणि स्वतः तो बरेच पुस्तकांची इलस्ट्रेशन, काही कमर्शियल पोर्ट्रेट्स असं काम करत असतो. आणि बरेच त्याचे शाहू महाराजांचे Painting फेमस आहेत, कव्हर पेज पुस्तकांचे असतील, त्यामधले इलस्ट्रेशन्स असतील, असे बरेच कामं तो करत आहे. आणि बऱ्यापैकी Vijay ची एक खासियत म्हणजे तो खूप शांत असतो कायमस्वरूपी आणि तो न बोलता कामातूनच त्याच्या व्यक्त होत राहतो. आणि ह्या Demo दिवशी त्याची तीच गोष्ट होती. बरेच शेलार सर, टाकळे सर असे मागून त्याला बोलत होते, प्रश्न विचारत होते, पण Vijay जास्तीत जास्त कामात व्यस्त राहण्याचा प्रयत्न त्याचा होता आणि काम करत होता. मग ह्याचबरोबरीने मॉडेल म्हणून बसलेला आमच्या मोहिते सरांचा मुलगा ऋत्विक ह्याने खूप Vijay ला साथ दिली असं म्हणता येईल आणि उत्तम पद्धतीने तो मॉडेल बसला होता, त्याने कुठेही डिस्टर्ब नाही केलं. तर हे Demo चालू असताना मागे चहा, पाहुणचार ह्या गोष्टी चालूच होत्या. आणि दर रविवारी हा होणारा उपक्रम बऱ्याच लोकांना आवडतोय आणि ते कमेंट्सद्वारे मलाही कळवतात, सरांनाही कळवतात, बऱ्याच Artist ना कळवतात. आणि हे काम तुम्हाला नक्कीच आवडतंय, उपक्रम आवडतोय, ह्याबद्दल धन्यवाद. आणि हे व्हिडिओही तुम्ही बघा आणि शेअर करा, लाईक करा. तर Vijay नं आज हे जे काही Portrait केलेलं आहे ऑइल कलरमध्ये, तर ते Portrait तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट्सद्वारे कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच तुम्ही. तर मला थोडासा हा व्हिडिओ शेअर करायला लेट झाला, त्याबद्दल सॉरी. आणि ह्यानंतरचाही Demo झालेला दुसऱ्या रविवारचा, तर तोही मी तुम्हाला शेअर करेनच. त्याचं रील्स लवकरच मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर मित्रांनो, हे उपक्रम आहेत आणि यात अजून काही Artist चे Demo होणार आहेत, ते पावसाळ्यातील अजून काही 4-5 रविवारी होतील.
मित्रांनो, विजयनं Portrait बऱ्यापैकी कंप्लीट केल्यानंतर, चेहऱ्याचे डिटेल्स बऱ्यापैकी झाल्यानंतर त्यानं शर्टचा एक रंग भरून घेतला आणि त्यातले डिटेल्स थोडक्यात तो करू लागला. Vijay तसा थोडा स्लो वर्कर आहे, म्हणजे स्लो काम करतो आणि ती उत्तम पद्धत आहे, पण खूपच वेळ लागतो, बोरिंग होतं असं नाही. स्लो जितकं कामाला वेळ लागेल, गरज आहे तितका वेळ Vijay Painting ला नक्कीच देतो. आणि शिवाजी महाराज, शाहू महाराजांची मोठमोठी Portrait करून विजयचा एक स्टॅमिना उत्तम आहे काम करण्याचा, त्याला तो कंटाळा येत नाही आणि त्याच्यात कुठेही कामात जाणवत नाही. तर विजयनं असे डिटेल्स करत हे Painting बऱ्यापैकी कंप्लीट केलं आणि त्यानंतर विजयने फायनली त्याची सही मारली. तर हे Portrait तुम्हाला नक्कीच आवडलं असेल अशी आशा आणि कमेंट्सद्वारे कळवाच तुम्हाला कसं वाटलं हा उपक्रम आणि Portrait. यानंतर सही मारल्यानंतर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि विजयचं कौतुक केलं. याचबरोबर हा Demo संपल्यानंतर ऋत्विकने मॉडेल बसणाऱ्या विजयसाठी एक्स अमाऊंटचा एक चेक दिला आणि त्याला खूप साऱ्या शुभेच्छा दिला. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.